अमेरिकेतील सुप्रसिद्ध इलेक्ट्रिक वाहन उत्पादक कंपनी टेस्लानं भारतात पदार्पण केलंय. मंगळवारी मुंबईतील वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स इथं पहिलं शोरूम सुरू झालं. या व्यावसायिक प्रवासाचा भागीदार म्हणून महाराष्ट्राचा विचार करावा, तसेच टेस्लानं त्यांचं संशोधन, विकास आणि उत्पादन सुविधा स्थापन करतानाही राज्याचा विचार करावा, असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी केले. आम्हाला भारतात संशोधन, विकास आणि उत्पादन व्हावे अशी आमची इच्छा आहे. मला खात्री आहे की टेस्ला योग्य टप्प्यावर याबद्दल विचार करेल. तुमच्या प्रवासात महाराष्ट्राला भागीदार म्हणून पहा. टेस्ला एक्सपिरियन्स सेंटरचे उद्घाटन हे टेस्ला योग्य शहरात आणि योग्य राज्यात म्हणजेच मुंबई आणि महाराष्ट्रात आल्याचं प्रतीक आहे. मुंबई ही केवळ भारताची आर्थिक, व्यावसायिक आणि मनोरंजनाची राजधानी म्हणून नाही, तर एक उद्योजकीय केंद्र देखील आहे. मुंबई ही नाविन्यपूर्णता आणि शाश्वततेचं प्रतीक आहे. टेस्ला ही केवळ एक ॲटोमोटिव्ह कंपनी नाही, तर ती एक कार कंपनी नाही, तर ती डिझाईन, नाविन्यपूर्णता आणि शाश्वतेबद्दल आहे. म्हणूनच ती जगभरात आवडते, असं देखील ते म्हणाले.